Kolhapur Chhatrapati Rajshri Shahu महाराजांची नगरी, पुरोगामी विचारसह भक्तिमय वातावरण आणि अखंड निसर्ग लाभलेला जिल्हा. जिल्ह्यात करवीर निवासिनी अंबाबाई व दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्यासह अनेक देवी देवतांचे मंदिरे आहेत आणि यामुळे जिल्ह्यात कायम भक्तिमय वातावरण असतं. सध्या चैत्र महिन्यात सुरू असून कोल्हापुरातील वाडी रत्नागिरीवर ज्योतिबा देवाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. माघ महिन्यात ज्योतिबाच्या 5 खेटे मारून झाल्यानंतर चैत्र महिन्यात ज्योतिबा यात्रा भरत असते. यावेळी मानाच्या सासनकाठ्या देखील आलेल्या असतात. काय आहे यात्रेचं आणि सासनकाठ्याचं महत्व जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. दख्खनचा राजा म्हणून ओळख असलेले श्री वाडी रत्नागिरीवर ज्योतिबा विराजमान आहेत. दख्खनचा राजा ज्योतिबा अर्थात नाथ केदारेश्वर व बद्रीनाथाचे रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नीच्या 12 सूर्याचे तेज या सर्व मिळून एक तेजपुंज म्हणजेच ज्योतिबा किंवा केदारनाथ. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत किंवा शब्दापासून झाले असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, पाणी, आकाश, पृथ्वी अशा पंचमहाभूतापैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजे ज्योतिबा अनेकांचे कुलदैवत असल्याचे येथे कायम दर्शनासाठी गर्दी होत असते. दरवर्षी चैत्र महिन्यात हस्त नक्षत्रावर ज्योतिबा यात्रेचा मुख्य दिवस असतो. यासाठी पहाटे 5 ते 6 वाजता ज्योतिबाचा शासकीय महाअभिषेक होतो. साधारण सकाळी नाथाची महावस्त्र व अलंकारिक पूजा केली जाते. दुपारी 1 ते 1:30 दरम्यान मुख्य यात्रेला सुरुवात होतो. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, ज्योतिबा मंदिरातील सर्व पुजारी व मानाच्या सासनकाठ्याचे प्रमुख यावेळी उपस्थित असतात. सासनकाठी म्हणजे काय? सर्व विधी झाल्यानंतर सासनकाठ्याची मिरवणूक सुरू होते. सासनकाठी म्हणजे नाथ केदारनाथ यांचा विजय ध्वज. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या या पूर्वापार चाललेल्या परंपरेने आज ही हजारो सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर जातात. सासनकाठीस शासनकाठी असेही म्हटले जाते. सासनकाठी सुमारे 40 ते 45 फूट उंचीचे व जाड वेळूचे असते. एक कळक आणताना व निवडताना विशिष्ट प्रकारे पारख व पूजा विधिवंत केली जाते. प्रत्येक सासनकाठीचे निशाण हे वेगळे असते. हस्त नक्षत्रावर दुपारी 1:30 वाजता सासनकाठीच्या मिरवणुकीला प्रारंभ होतो. यावेळी देवस्थान कमिटीचे व भालदार चोपदार संत नावजीनाथ किवळ काठीस पानाची विडा देऊन आमंत्रण देतात आणि तोफेच्या सलामीवर मिरवणुकीला प्रारंभ होतो. या मिरवणुकीमध्ये क्रमांकवार पहिला मान इनामी पाडळी जिल्हा सातारा या सासनकाठीचा, त्यानंतर मौजे विहे तालुका पाटण, करवीर कोल्हापुरातील हेमंत बहादूर चव्हाण, वाळवा तालुक्यातील करंजवडे गावातून येणारी ग्वाल्हेरच्या शिंदे उर्फ सांदिया सरकार, कोल्हापूर छत्रपती कसबा डिग्रज तालुका मिरज, कसबा सांगाव तालुका कागल, किवळ जिल्हा सातारा कवठे एकंद, जिल्हा सांगली, रेंडरे बुरुक साळुंके, तालुका कराड यांच्या सासनकाठ्या 108 सासनकाठ्या सहभागी होतात. तसेच मान नसलेल्या आणि गावातून येणाऱ्या हजारो सासनकाठ्या सहभागी होत असतात. या मिरवणुकीमध्ये 20 फुटापासून ते 70 ते 80 फुटाच्या उंच उंच सासनकाठ्या सहभागी असतात. सासनकाठी खांद्यावर घेऊन चालणे व तोरण्या सांभाळणे हे अतिशय कौशल्याचे काम आहे. तोरणे सांभाळण्याचा मान प्रमुख तीन तिक्षिमा येथील घराण्याचा असतो. ते लोक ही तीन तोरणे कौशल्याने हाताळत असतात. अशी होते यात्राची सांगता. संध्याकाळी 5 वाजता नाथाची आरती होऊन नाथाची पालखी श्री यमाई देवीकडे प्रस्थान करते. नाथांच्या पालखीबरोबरच नाथांचा मानाचा घोडा, उंट, वालजंत्री, देवसेविकांच्या सर्व लवाजम्यासह सर्व पुजारी यांच्यासह सर्व भक्तजन यमाई मंदिराकडे जातात. दरम्यान पालखी चौथऱ्यावर थांबून विसावा घेतला जातो. यानंतर सूर्यास्तानंतर हिलाल दिवटीच्या प्रकाशात नाथांची पालखी यमाई मंदिराकडे प्रस्थान करते आणि यमाई मंदिराकडे सदरेवर नाथांची पालखी विराजमान होते. यानंतर यमदग्नीचे स्वरूप कट्ट्यारी सोबत श्री यमाई म्हणजेच रेणुका देवीचा विवाह सोहळा संपन्न होतो. विवाह सोहळा झाल्यानंतर नाथांची पालखी परत मंदिराकडे प्रस्थान करते. प्रदक्षिणा करून नाथांची पालखी सदरेवर विराजमान होते आणि यानंतर तोफेची सलाम होऊन यात्रेला सांगता होते. हजारो हात मदतीसाठी या ज्योतिबाच्या यात्रेसाठी देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या यात्रेच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. चैत्र यात्रेत गुलाल, खोबरे, बंदी नाणे याची पालखीवर होणारी उधळण ही अनोखी असते. सासनकाठ्या 40 फूट उंचीच्या असतात. भर उन्हात तरुण वर्ग गुलालात चिंब होऊन नाचतो. सर्वांच्या मुखात ज्योतिबाच्या नावानं चांगभलेचा अखंड गजर असतो. तर संपूर्ण डोंगर गुलाबी रंगाने रंगून गेलेलं असतं. या यात्रेत भाविक भक्तासह देवस्थान कमिटी, पोलीस प्रशासन प्रत्येक जण देवाची सेवा बजावत असतात.
आज ज्योतिबा यात्रेचा मुख्य दिवस आणि या मुख्य दिवशी सकाळी 5 ते 6 श्रींची शासकीय जो महाभिषेक आहे तो पन्हाळा तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांच्या हस्ते श्रींना शासकीय अभिषेक झालेला आहे. आणि त्यानंतर श्रींची आज बैठी अलंकारित राजेशाही ताटातील महापूजा देखील बांधण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर दुपारी 12:30 वाजता ज्या 108 मानाच्या ज्या सासनकाठ्या आहेत ते सांगली, सातारा, कराड आणि महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून ज्या मानाच्या सासनकाठ्या देखील डोंगरावरती दाखल झालेले आहेत, त्या सासनकाठ्यांची मिरवणूक देखील 12:30 नंतर निघणार आहे आणि ही मिरवणूक यमाई मंदिराकडे देखील प्रस्थान होणार आहे. आणि 5:30 वाजता श्रींचा जो मुख्य जो यात्रेचा पालखी सोहळा आहे तो 5:30 वाजता यमाईच्या भेटीला 5:30 वाजता मंदिरातून निघणार आहे. आणि त्या ठिकाणी यमाई देवीचं आणि जमदग्नी ऋषींचं विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आणि या विवाह सोहळ्याचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही यात्रा मोठ्या संख्येने भरलेली आहे. भाविकांची संख्या महाराष्ट्र, कर्नाटक आदी राज्यातून आलेले आहेत आणि 5 लाखाहून अधिक या भाविकांची संख्या आहे. कामदा एकादशी पासून या यात्रेला खरे तर सुरुवात होते. कर्नाटकातून आदी भाविकांची संख्या जास्त आहे. सूरज उपाध्याय, ज्योतिबा पुजारी.
ज्योतिबाची आज यात्रा आहे, काय आहे यात्रेचं महत्व, कशा पद्धतीने कार्यक्रम चालतो?
या यात्रेला महत्व म्हटलं तर कसं आहे, दख्खनचा राजा गोरगरीब अनेक जनतेचं कुलदैवत, बहुजन समाजाचं एक कुलदैवत आहे. त्यामुळे येथे येणारा भाविक हा सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील येणारा भाविक आहे. त्यामुळे तो वर्षातून कुठला 12 महिन्यातील एखादा सण जरी साजरा करायला मिळाला नाही, पण चैत्रवारी करायची त्याच्या हातून कधीही चुकत नाही. असे ही इथं आल्यानंतर असा सोहळा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. गगनाला भिडणाऱ्या या सासनकाठ्या, गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगभल्याचा गजर या ठिकाणी भक्तिभावानं न्हावून नाहणारे ज्योतिबाचे भाविक ते तल्लीन होऊन या ठिकाणी नाचतायत. असा सोहळा तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आणि या ठिकाणचं महत्व 12 ज्योतिर्लिंगापैकी 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना देखील या डोंगरावरती आहे. अष्टतीर्थांचं दर्शन देखील या डोंगरावरती आहे. आणि तिन्ही अवतार ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा तेजोमय अवतार म्हणजे दख्खनचा राजा श्री ज्योतिबा. आणि या ज्योतिबा देवाची आज मुख्य यात्रा. आणि या दिवशी सकाळी अभिषेक, श्रींची राजेशाही ताटातील महापूजा, 108 मानाच्या सासन काट्यांची भव्य मिरवणूक आणि 5:30 वाजता श्रींचा निघणारा तो पालखी सोहळा लवाजमा आणि यमाईच्या भेटीला जाणारा हा लवाजमासह या ठिकाणी मुख्य यात्रेचा दिवसाची आजची कार्यक्रम आहे.
सासन काट्याचं महत्व काय आहे, कशा पद्धतीने ते सासन काटे तयार करतात, काय आहे?
जे सासन काड्या म्हणजे आई यमाईच्या भेटीला जे लग्न सोहळ्यासाठी जाणारा लवाजमा श्रीनाथ दख्खन केदार या भाविक भक्तांना घेऊन मानाच्या सासन काट्या घेऊन त्या भेटीला आई यमाईच्या जातात. आणि या सासन काड्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे मराठी नववर्षाला सुरुवात गुढीपाडव्याला होते आणि गुढ्या उभारल्यानंतर या सासनकाड्यांची प्रत्येक गावोगावात, प्रत्येक जिल्ह्यात ज्या मानाच्या सासनकाड्या आहेत त्या ठिकाणी पाडव्याच्या मुहूर्तावर त्या सासनकाड्या बनवल्या जातात. आणि कामदा एकादशी पासून या चैत्र यात्रेला सुरुवात होते आणि एकादशी पासून डोंगरावरती यायला सुरुवात होते. सासनकाड्या म्हणजे हे विजयाचं प्रतीक आहे आणि भक्त पताका घेऊन विजय पताका असे सासनकाठे आहे. ते ध्वज हे आपल्या गावापासून चालत डोंगरावरती येतात. या सासनकाठ्यांना पिढ्यान पिढ्या महत्व आहे. काही सरकारी घराणे आहेत, काही राजघराणे आहेत, तर त्यांच्या पिढ्या पिढ्यातून आलेला वारसा पुढे भाविक जपत जपत प्रत्येक यात्रेला डोंगरावरती येत आहे.
यात्रेचं महत्व काय आहे?
यात्रेला या दिवशी जे यमाई देवी आणि जमदग्नी ऋषी यांचा विवाह सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतो आणि या विवाह सोहळ्यात श्रीनाथ दख्खन केदार सर्व लवाजमा घेऊन त्या विवाह सोहळ्यात जातात. हे यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य आहे.
दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षावरती हस्त नक्षत्रावरती वाडी रत्नागिरी येथील देव ज्योतिबाची चैत्र यात्रा भरते. हस्त नक्षत्र हे साधारणपणे चतुर्दशी किंवा पौर्णिमेला असतं आणि त्याप्रमाणे देवाच्या यात्रेचा दिवस निश्चित केला जातो. या दिवशी सकाळी देवाला शासकीय महापूजा होते आणि त्यानंतर दुपारी साधारणपणे 12-12:30च्या सुमाराला सासनकाठ्यांची मिरवणूक सुरू होते. या सासनकाठ्या ठरलेल्या क्रमानं देवी यमाईच्या भेटीला निघतात. संध्याकाळी साधारणपणे 5:30च्या सुमाराला देव पालखीमध्ये स्वार होऊन आपल्या लवाजम्यासह यमाईच्या भेटीला जाताना निघतात. वाटेमध्ये परंपरेप्रमाणे टप्प्यावरती विसावा घेऊन, डोंगराच्या त्रिकुटावरचा विसावा घेऊन देव सूर्यास्ताच्या नंतर यमाईजवळ पोहोचतात. देवांची पालखी यमाईच्या समोर पोहोचल्यानंतर पालखीमध्ये असलेली कट्यार, जी जमदग्नी ऋषींचं प्रतीक आहे, ती जमदग्नी ऋषींचं प्रतीक असलेली कट्यार घेऊन श्रीपूजक आत जातात आणि यमाई, रेणुका आणि जमदग्नीचं स्वरूप असणारी कट्यार यांचा विवाह सोहळा होतो. त्याला नाथ केदार साक्षीदार होतात आणि त्यानंतर रात्री उशिरा देव परत येतात. आल्यानंतर सदरेवरती पुन्हा विराजमान होतात. सदरेवरचं गौरी भगवानची गायनसेवा झाल्यानंतर देव गाभाऱ्यामध्ये जातात आणि त्यानंतर देवाला शीतोदकाचं स्नान करून, थंड पाण्याचे स्नान करून देवाचा चैत्र यात्रेच्या मुख्य दिवसाचा सोहळा संपूर्ण होतो. या दिवसामध्ये चैत्र एकादशी ते शेवटच्या मंगळवारपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत देवाची नित्य पालखी सोहळा होत असतो. हा चैत्र यात्रेचा सोहळा. तर यामागचं कारण असं सांगितलं जातं की ज्या वेळेला भगवान परशुरामांनी रेणुका मातेचा शिरच्छेद केला तर त्यावेळेला त्यांनी वचन दिलं की पुढं केदार अवतारामध्ये तुझी आणि जमदग्नींची पुन्हा भेट घालून दे. रत्नासुरादी असुरांचा संहार करताना देव दक्षिण भूमीला आले आणि येताना वाटेमध्ये औंदासुराचा संहार करण्यासाठी त्यांनी ये माई अशी रेणुका भगवतीला हाक मारली. भगवती रेणुका आली, तिनं औंदासुराचा संहार केला आणि ती त्याच ठिकाणी विराजमान झाली. पुढे देव केदार करवीर क्षेत्री आले. वाडी रत्नागिरीवरती अर्थात मैनागिरी पर्वतावरच्या रत्नासुराचा संहार केला, रक्तभोजाचा संहार केला आणि देव परत जायला निघाले. त्यावेळेला करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या आग्रहावरून त्यांनी या दक्षिण भूमीचं राज्य स्वीकारण्याचा स्वीकार केलं. या राज्याभिषेकाला यमाईला आमंत्रण राहून गेलं म्हणून तिला आलेला राग काढण्यासाठी नाथ केदार आपला लवाजमा घेऊन तिच्या दरबारात पोहोचले आणि त्यावेळेला यमाईनं दार बंद करून देवांना पूर्वीच्या वरदानाची आठवण करून दिली. त्याच वरदानाला अनुसरून देवांनी आपल्या खडगातून म्हणजे तलवारीतून जमदग्नींच्या रवांशाला स्वतंत्र केलं आणि महर्षी जमदग्नी आणि रेणुका यांचं पुनर्मिलन झालं. त्याच पुनर्मिलनाचा सोहळा म्हणजे चैत्र यात्रा तो या वाडी रत्नागिरीवरती दरवर्षी पार पडतो. देव ज्योतिबाच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे सासनकाठी.
महाराष्ट्रातल्या अनेक देवतांच्या ठिकाणी आपल्याला सासनकाठीची संकल्पना पाहायला मिळते. सासनकाठी या शब्दाचा मूळ शब्द आहे खरं तर शासनकाठी. शासन म्हणजे सत्ता. परमेश्वराची सत्ता मानणाऱ्या त्या त्या घराण्यातल्या वंशजांनी उभा केलेला ध्वज म्हणजे शासनकाठी. हा केदाराचा विजयध्वज आहे. साधारणपणे 25 ते 30 फूट उंचीची बांबूची काठी, तिला जमिनीपासून साधारणपणे 4 ते 4.5 फुटावरती आडवी फळी, याला बसणं म्हटलं जातं, असं बसणं असतं. एकूणच काठीला प्रत्येकाच्या घराण्याच्या परंपरेप्रमाणे रंगीत पोशाख असतो. प्रत्येक घराण्याचा प्रत्येक ठिकाणचा ध्वज वेगळा आहे, रंग वेगळा आहे. या सासनकाठीवरची ध्वजावरची चिन्ह वेगळी आहेत. सगळ्यात वरच्या टोकाला वनगाईच्या केसाची चौरी, म्हणजे केसांचा गोंडा शेपटीच्या तो चौरीच्या रूपानं, काही ठिकाणी चोपाची मूठ आहे, काही ठिकाणी कलश आहे, काही ठिकाणी मोर्चेल सुद्धा आहे. तर आपापल्या घराण्याचं मानचिन्ह असणारं राजचिन्ह काठीच्या टोकाला आणि आडव्या बसण्यावरती आपल्या देवघरात पूजली जाणारी केदारनाथाचं प्रतीक म्हणून जी काही मूर्ती असेल, मूर्ती, टाक, शिवलिंग, जे काही त्याच्या स्वरूपाचं प्रतीक म्हणून आपल्या इथं पूजलं जातं त्याची स्थापना केलेली असते. अशी सासनकाठी, त्याला तोरण्या म्हणजे चार बाजूनी दोऱ्या लावलेल्या असतात, ज्याला काढण्याचं सुद्धा म्हटलं जातं. त्या तोरण्यांनी सासनकाठीचा तोल सावरून धरला जातो. दरवर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्या दिवशी सासनकाठी उभी केली जाते. उभी केलेली सासनकाठी एकादशीच्या सुमाराला वाडी रत्नागिरीवरती यायला निघते किंवा काही काठ्या एकादशी दिवशी पोहोचतात. त्यानंतर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देव ज्यावेळेला यमाईकडे जायला निघतात त्यापूर्वी आणि ठरलेल्या मानाप्रमाणे काही काठ्या या पालखीनंतर सुद्धा यमाई देवीच्या भेटीला निघतात. काठ्या ज्यावेळेला डोंगरावरती येतात त्यावेळेला आल्यानंतर वाजत गाजत 5 प्रदक्षिणा घालून शिखराची गळाभेट घेतात आणि आपल्या नियत ठिकाणी उभा राहतात. पौर्णिमेच्या छबिन्यामध्ये सहभागी होतात आणि हा छबिना संपल्यानंतर मानाप्रमाणे आपापल्या गावाकडे परत जातात. त्या त्या सासनकाठ्या त्या त्या गावी पोहोचल्यानंतर पुन्हा तिथल्या केदारनाथांच्या पादुकांची किंवा मंदिरामधली यात्रा उत्सव संपन्न होतो. केदाराची सत्ता मानणाऱ्या भक्तांनी उभा केलेला त्याचा शासनध्वज म्हणजे ही सासनकाठी. एकूणच करवीर छत्रपतींनी दिलेल्या शिस्तीप्रमाणे या सासनकाठ्यांचा हा लवाजमा यमाईकडे मार्गस्थ होता.